नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या क्लासेसमध्ये सार्थक चंद्रकांत माळी हा इयत्ता 9वीतील विद्यार्थी, आज याची आपण मुलाखत घेणार आहोत. हा 8वीमध्ये शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच 8वी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये 240 गुण घेऊन तो परीक्षेमध्ये मेरिट लिस्टला आला. मग या मेरिट लिस्टमध्ये येण्याच्या पाठीमागं त्याचा अभ्यास कशा पद्धतीनं होता, प्रत्येक विषयाला किती वेळ दिला होता आणि त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीने होतं, टाइम टेबल कसं त्यानं बनवलं होतं आणि किती वेळ तो अभ्यास करत होता, विषय कोणते अवघड गेले, अवघड विषयांसाठी त्यानं काय केलं, याची सगळी माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सार्थक, तुझं प्रथमतः स्वागत आहे आपल्या क्लासेसमध्ये. तर प्रथम मी सार्थकला विनंती करतो की तुझी ओळख विद्यार्थ्यांना करून दे.
नमस्कार, माझे नाव सार्थक चंद्रकांत माळी आहे. मी यशवंत विद्यालय भोसे येथे शिकत आहे. मी सध्या 9वीमध्ये आहे.
तर सार्थक, माझा तुला पहिला प्रश्न असा आहे की 8वीमध्ये तू 240 गुण मिळवून प्रथम म्हणजे 240 गुण मिळवून तू शिष्यवृत्तीमध्ये पात्र झाला. तर ह्या स्पर्धा परीक्षेची गोडी तुला कशी मिळाली किंवा कशी गोडी निर्माण झाली तुझ्यामध्ये की एवढा मोठा स्कोअर? मला वाटतं 5वीमध्ये पण तुला 274 गुण मिळाले होते, बरोबर?
हो.
म्हणजे आणि 8वीमध्ये पण 240 गुण घेणं, मग ही जी स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करणं, एवढ्या अवघड परीक्षांची तयारी चांगल्या पद्धतीनं तू करत आलेला आहेस, मग ह्याची तुला आवड कशा पद्धतीने निर्माण झाली?
सर्वप्रथम माझे वडील शिक्षक आहेत, त्यामुळे इयत्ता पहिलीपासून मला त्यांनी खाजगी स्पर्धा परीक्षेमध्ये बसवले. त्यात मंथन असेल, ATS असेल, PTS असेल, त्यामुळे माझा हळूहळू स्कोर वाढत गेला आणि मला स्पर्धा परीक्षांची आवड निर्माण झाली आणि त्यामध्ये 5वी शिष्यवृत्तीमध्ये मी मेरिटमध्ये आलो व 274 गुण मिळाले. त्यामुळे ती जी मला आवड आहे ती अधिक निर्माण झाली.
छान. म्हणजे प्रायव्हेट स्पर्धा परीक्षेमध्ये पण तू पहिलीपासून तयारी करत होता.
हो.
म्हणजे पहिलीपासून तयारी करत असल्यामुळे याला सलग 5वीपर्यंत येईपर्यंत 4 वर्षांची तयारी, त्याच्यानंतर तो 8वीपर्यंत म्हणजे सगळ्या खाजगी परीक्षांना बसला होता आणि या परीक्षेला बसल्यामुळे त्याचा थोडक्यात त्याच्यातून एकच लक्षात घ्यायचं आहे की सराव तुमचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला, बरोबर?
हो.
अनेक परीक्षेला बसणं, त्याचबरोबर प्रत्येक प्रश्नपत्रिका सोडवणं, याच्यातून तुम्हाला त्याचा एक वेगळा अनुभव येत गेला, बरोबर? मग आता हे तुला 240 गुण मिळाले. तुझा ज्यावेळेस 8वी स्कॉलरशिपला गेला त्यावेळेस तुला स्कॉलरशिपमध्ये जात असताना त्याचा अभ्यास करत असताना कोणते विषय अवघड वाटत होते?
मला तसे कोणते विषय अवघड वाटत नव्हते, कारण 5वी शिष्यवृत्तीमुळे मला सगळ्या विषयांची आवड निर्माण झाली होती. पण मराठीमध्ये जे व्याकरण आहे, संधी असेल, अलंकार असतील, ते जरा कठीण जायचे. त्यामुळे मी काय केलं, मोरा वाळंबे हे पुस्तकच्या मदतीने हां, त्यात हो.
वाचलं होतं. ठीक आहे, त्याचा सराव केला. अच्छा, ठीक आहे. म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना याला अवघड कोणता विषय वाटला नाही, परंतु मराठीमध्ये लक्षात ठेवा, मराठी हा विषय खरंच डीपमध्ये केला तर खूप करण्यासारखा आहे मराठीमध्ये. हे पण सार्थकला तो अनुभव आलेला आहे 8वी शिष्यवृत्तीमध्ये. आणि मग या मराठीसाठी मग वेगळा काही पॅटर्न केला का? मराठीचा विषय अवघड जात होता, मग त्याच्या वेगळ्या काही प्रश्नपत्रिका सोडवणे असतील किंवा वेगवेगळ्या पब्लिकेशनची काही पुस्तके असतील, याची काय तू तयारी केली होतीस का त्याच्यासाठी?
पंढरीनाथ राणे यांचं एक मराठीसाठी एक सराव संच आहे. तो मी घेतला होता आणि जो घटक मला अवघड जातो त्याचे मी खूप म्हणजे सराव केला. त्याचं ते समजून घेतलं, मुळासकट ते व्याकरण आहे ते समजून घेतलं आणि त्याचा सराव केला. त्यामुळे ते मला पुन्हा कधीच अवघड गेलं नाही.
म्हणजे सरावाने खूप गोष्टी शक्य होतात, लक्षात ठेवा. अवघड वाटत असणारा मराठी विषय हा सुद्धा त्याने चांगल्या पद्धतीने सराव करून तो सुद्धा त्याने आत्मसात खूप चांगल्या पद्धतीने केला. मग त्याच्यानंतर तुला गणितमध्ये काय अडचण येत होत्या का? गणित आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं गणितामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे की गणित सुटत नाहीत किंवा शिष्यवृत्तीचं गणित अवघड वाटतं, अशा बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम आहे. मग तू गणिताचा अभ्यास कशा पद्धतीने करत होता?
गणिताचा अभ्यास करताना मी एका घटकाचे जवळजवळ 50 ते 70 उदाहरणे सोडवायचो.
बरं, छान.
म्हणजे कोणत्याही प्रकारचं गणित आलं तरी ते पुन्हा आपल्याला यायलाच पाहिजे. 8वी शिष्यवृत्तीच्या फायनल पेपरमध्ये त्याच प्रकारचे उदाहरणे येतात, फक्त त्यातील अंक जे आहेत ते बदलून दिले जातात.
अंक बदललेले असतात. बरोबर, बरोबर. म्हणजे उदाहरण टाईप तोच असतो, बरोबर?
हो, हो.
उदाहरणाचा टाईप तोच असतो, फक्त अंक बदलून आलेले असतात.
हो.
म्हणजे याचं एकच मत आहे, लक्षात ठेवा, की आता जे तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, एक एक्झाम्पल तुम्हाला दिलेलं असेल, त्याच्यावरती 5-10 एक्झाम्पलची प्रॅक्टिस करा. 5 ते 10 एक्झाम्पल एका टाईपवरती. म्हणजे एक्झाममध्ये तुम्हाला टाईप बदलून येत नाही, टाईप तोच राहतो, फक्त अंक बदललेले असतात, त्याच टाईपवरती क्वेश्चन आलेले असतात, बरोबर?
हो.
याच पद्धतीने तयारी, म्हणजेच असा स्कोअर त्या पद्धतीने वाढत गेला. मग तुझे अभ्यास करण्याची जी पद्धत आहे, किती तास तू अभ्यास करत होता दररोजचा स्कॉलरशिपच्या परीक्षेपर्यंत?
मी सकाळी 8ला शाळेत जायचो आणि शाळा माझी 4:30 वाजता सुटायची. मग शाळेतनं आल्यावर मी 6 ते 8 मध्ये अभ्यास करायचो आणि पहाटे 5 ते 7 या वेळेत अभ्यास करायचो. म्हणजे माझा जवळजवळ 4 तास चांगल्या प्रकारचा अभ्यास होत होता.
दररोज तू 4 तासाचं शेड्यूल बनवलं होतं.
हो.
छान. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हीच आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देत असताना आपला 4 ते 5 तास स्टडी होणं खूप गरजेचं आहे आणि हे तू सातत्याने करत होतास अभ्यास, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये व्यत्यय न येऊ देता, खंड न पडता हा तुझा सातत्याने स्टडी चालू होता, बरोबर?
हो. हो, हो.
मग आता हा अभ्यास करत असताना, सोडवत असताना बुद्धिमत्ता असेल, इंग्रजी असेल, या विषयाची तयारी कशा पद्धतीने केली? इंग्रजीमध्ये काय केलं? इंग्रजीमध्ये कोणत्या विषयाला जास्त टॉपिकला वेटेज किंवा तू महत्त्व देऊन अभ्यास केला होता?
इंग्रजीमध्ये मी पार्ट्स ऑफ स्पीच आणि ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह व्हॉइस या घटकाला मी खूप महत्त्व दिले. आणि बुद्धिमत्तेची तयारी करताना मी अधिकाधिक उदाहरणे सोडवली.
म्हणजे गणित आणि बुद्धिमत्तेला सरावाशिवाय पर्याय नाही, बरोबर?
हो, हो.
खूप प्रॅक्टिस केलेली आहे आणि या प्रॅक्टिसमुळे आजचं हे यश आपल्याला पाहायला मिळत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग आता हे तू 4-5 तासाचा स्टडी करत होता दररोजचा, मग असं काही तू आठवड्यातून वेगळं वेळ ठरवली होती का, की रविवारी या टॉपिकचं करायचं आहे, की त्याचबरोबर सुट्टी दिवशी असेल त्यावेळेस काय क्वेश्चन पेपर अनालिसिस करायचे आहेत, असं काही स्वतः त्याच्यामध्ये करत होता का?
हो. हो, रविवारी मी मराठीची आणि इंग्रजीची शब्दसंपत्ती पाठ करायचो. कारण जवळ-जवळ बुद्धिमत्ता आणि मराठी या विषयात समानार्थी, विरुद्धार्थी शब्द खूप विचारले जातात.
हो हो हो, बरोबर.
बुद्धिमत्तेमध्ये समसंबंध असेल, गटात जुळणारे पद असतील, यासाठी त्याचे खूप वेटेज आहे.
म्हणजे दर रविवारी शब्दसंपत्तीवरती बघा किती छान पद्धतीने स्टडी चालू होता. दर रविवारी शब्दसंपत्ती म्हणजे लँग्वेज विषयाला यानं रविवार सुट्टीचा दिवस दिला होता. आणि खरं आहे की दर रविवारी असं कुठल्या तरी विषयाला किंवा टॉपिकला आपण स्पेसिफिक जर वेळ दिला तर त्या त्या दिवशी ते जर विषय करत बसलो, लक्षात ठेवा, म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, अलंकारिक शब्द असतील, त्याचबरोबर म्हणी असतील, हे जे टॉपिक आहेत हे दररोज जरी तुम्ही 5-5 करत गेला आणि जरी आठवड्यातून त्याला वेळ दिला तरी सुद्धा ते खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं, लक्षात ठेवा. आणि याच पद्धतीने याने अभ्यास केलेला होता. मग आता हा जो शिष्यवृत्तीचा अभ्यास करत होता, तुमच्या शाळेमध्ये काही टेस्ट होत असतील, क्लासमध्ये काही टेस्ट होत असतील, आज टेस्ट झाल्यानंतर त्या टेस्टचं सोल्युशन होत होतं का?
हं. हो, क्लासमध्ये झालेल्या टेस्टचं सोल्युशन क्लासमध्ये होत होतं. शाळेतल्या झालेल्या टेस्टचं सोल्युशन शाळेत होत होतं.
मग ह्या झालेल्या सोल्युशनचं किंवा हे जे अनालिसिस होतं, विश्लेषण होतं, याचा किती फायदा झाला तुम्हाला?
याचा भरपूर फायदा झाला, कारण जे आमचे प्रश्न या सराव टेस्टमध्ये चुकले होते, त्याची आम्ही तयारी परिपूर्ण केली, जेणेकरून ते पुढच्या पेपरमध्ये आले तरी ते आपले चुकू नये.
म्हणजे झालेल्या प्रश्नपत्रिकेचं सोल्युशन होणं हे खूप गरजेचं आहे, बरोबर?
हो.
मग आता समजा तुमच्या शाळेमध्ये एखाद्या कारणास्तव किंवा क्लासमध्ये एखाद्या काही कारणास्तव सोल्युशन झालं नव्हतं, तर त्यावेळेस तुम्ही स्वतःहून कधी शिक्षकांकडे जात होता का किंवा विचारत होता का या प्रश्नाचं उत्तर काय येतंय, असं सोडवून तुम्ही स्वतः कधी घेतलं होतं का?
हं. हो, मी घेतलं होतं शिक्षकांकडून, ज्या त्या विषयाच्या शिक्षकाकडून सोडवून घेतलं होतं.
हां, म्हणजे याचा फायदा एक असा आहे की तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं जर सोल्युशन घेत गेलात तर तुम्हाला पुढे त्या टाईपचा प्रश्न आल्यानंतर तो प्रश्न चुकणार नाही. म्हणजे झालेल्या क्वेश्चन पेपरचं अनालिसिस होणं, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला प्रत्येक प्रश्न आपण सोडवणं, याचा फायदा हा असतो, लक्षात ठेवा, की पुढच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जर या टाईपचा प्रश्न आला तर तो प्रश्न आपला चुकणार नाही, बरोबर? तर सार्थक, पुढचा प्रश्न घेऊया आपण.
हा अभ्यास करत असताना तू कुठल्या प्रकारचं साहित्य वापरलं होतं? म्हणजे अभ्यासाचं जे साहित्य होतं ते कोणत्या प्रकारचं तू वापरलं होतं?
मी अभ्यास करताना जे आपले नवनीत पब्लिकेशनचे जे आहेत ते वापरले होते. मराठीसाठी मोरा वाळंबे हे पुस्तक वापरले होते.
बर.
इंग्रजीसाठी पण नवनीत आणि वापरले होते, नवनीतच वापरले होते. आणि पुन्हा पंढरीनाथ राणे यांची पण पुस्तके वापरली होती.
बर.
बुद्धिमत्तेसाठी पण नवनीत आणि पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक वापरलं होतं.
म्हणजे पंढरीनाथ राणेंची पुस्तकं ही सुद्धा वापरली तरी बुद्धिमत्तेसाठी चांगलं आहे, नवनीतची पुस्तके. आणि जास्तीत जास्त आपण स्वतःहून सराव करणं किंवा त्याच्यावरती वेगवेगळे प्रश्न तयार करणं ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत, बरोबर?
हो. हो.
स्वतः. मग आता तुझं प्लॅनिंग किंवा आता जो तू स्टडी करत होता, आता जे नवीन मुलं काही शिष्यवृत्तीची तयारी करत असतील, या विद्यार्थ्यांसाठी तू काय सांगशील?
हो. मी त्या विद्यार्थ्यांसाठी एकच सांगेल की तुम्ही सातत्य ठेवा.
हां.
एखादा प्रश्न जरी तुम्हाला आला नाही तरी ते उद्या येईल, त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करा.
म्हणजे प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे की आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य ठेवायला पाहिजे.
हो.
मग आता हा अभ्यास करत असताना पालकांचा याच्यामध्ये किती मोठा वाटा होता किंवा त्यांचा काय रोल होता या परीक्षेमध्ये? तू जे शिष्यवृत्तीची जी तयारी करत होता याच्यामध्ये काय रोल होता पालकांचा किंवा कितपत पालकांचा सहभाग याच्यामध्ये होता?
माझे पालक शिक्षक आहेत, त्यामुळे मी त्यांना एखादे उदाहरण विचारले तरी ते सोडवून मला देत होते.
अच्छा.
त्यामुळे ते उदाहरण माझे पुन्हा चुकतच नव्हते. तो एक मला खूप मोठा फायदा झालेला आहे.
हां, म्हणजे पालकांचा याच्यामध्ये सुद्धा खूप मोठा वाटा आहेच, लक्षात ठेवा.
हो.
त्याचबरोबर शिक्षकांचा सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा सहभाग आहे, कारण ते ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या पण तू सोडवून घेत होतास त्यांच्याकडून, बरोबर?
हो, हो.
मग आता ह्या सगळ्या स्पर्धा परीक्षांमधून तू अभ्यास करत आलेला आहेस. पाचवीला 274 गुण मिळवलेस, त्याचबरोबर आज आठवीमध्ये 240 गुण मिळवलेस, बरोबर? आणि वेगवेगळ्या पण प्रायव्हेट एक्झाममध्ये तुझे नंबर आलेले आहेत, बरोबर?
हो.
मग आता तुझं पुढचं ध्येय काय आहे की या स्पर्धा परीक्षेमधून तू आता आलेला आहेस, आता पुढचं तू काय ठरवलेलं आहे? म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये पुढे काय करायचं ठरवलं आहे? पुढची ध्येय निश्चिती काय आहे तुझी?
माझे पुढील ध्येय आहे की मी MPSC करून एखादे चांगला अधिकारी व्हावा.
म्हणजे आता ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिल्या आणि या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधूनच याचाच फायदा घेऊन की भविष्यामध्ये ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहेत, MPSC असेल, UPSC असेल, सरळ सेवा भरतीच्या, तर अशा स्पर्धा परीक्षामधून जाऊन त्याचं अधिकारी होण्याचं स्वप्न आहे. खूप चांगलं ध्येय आहे आणि हे तुझं ध्येय चांगल्या पद्धतीने पूर्ण होवो यासाठी आमच्याकडून पण तुला खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी सार्थकने येऊन आपली मोलाचं मार्गदर्शन आता पाठीमागून येणाऱ्या मुलांसाठी दिलं, त्याबद्दल सार्थक तुझे खूप खूप आभार आणि तुला पुढील भविष्यासाठी शैक्षणिक वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Thank you. Thank you.
Thank you.